महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री डॉक्टर devendra fadnavis यांचं अभिनंदन. पण अनेक असे लोक असतात की जे 12वी पास आहेत का नाही माहिती नाही, पण तेही आपल्या मागे डॉक्टर ही पदवी लावतात. आपले आमदार अनेक आहेत, खासदार आहेत, असेही नेते आहेत की जे 12वी पास नाहीत पण त्यांना अमेरिकेतले विद्यापीठं किंवा थायलंडमधली विद्यापीठं किंवा कुठली तरी ग्रामीण भागातली विद्यापीठं मानद पदवी देतात. देवेंद्र फडणवीसांना जरी डॉक्टर ही पदवी एक मानद पदवी मिळाली असली, ऑनररी अशी पदवी मिळाली असली तरी त्याचं महत्त्व विशेष आहे. जेव्हा जपानचं एक विद्यापीठ देवेंद्र फडणवीसांना मुंबईमध्ये येऊन ऑनररी PhD देतं, तेव्हा ते कुठल्या तरी सटरफटर राजकीय नेत्यांनी एक नावामागे डॉक्टर लावायचं म्हणून घडवून आणलेला कार्यक्रम नसतो. कुकाई नावाच्या एका बौद्ध तत्ववेत्यांनी हे विद्यापीठ सुरू केलं होतं, म्हणजे विद्यास्थान सुरू केलं होतं. या कुकाईंनी चीनमध्ये प्रवास करून वज्रयान बुद्धिझम आहे, बुद्ध धर्माचा जे एक वज्रयान पंथ असतो त्याच्याबद्दलचं शिक्षण घेऊन ते जपानमध्ये येऊन त्याचा प्रसार केला. कोया नावाचा पर्वत आहे, तिथे येऊन त्यांनी तो अध्यापनाचं काम केलं आणि म्हणून ते कोयासान विद्यापीठ नंतर तिकडे त्या भागात त्यांच्यापासून ही परंपरा सुरू झाली. आणि त्यामुळे मला विशेष गोष्ट आवडली ते म्हणजे जपानचे कॉन्सुल जनरल म्हणले की या कुकाई यांचं स्थान भारतात जे स्थान आदिशंकराचार्यांचं आहे, 2006 साली जपाननी असंच नातं गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्यासोबत जोडलं होतं. 2002 सालच्या दंगलींचं निमित्त करून जेव्हा पाश्चिमात्य देश, अमेरिका आणि युरोपीय देश मोदींना व्हिसा नाकारत होते, त्यांच्याविरुद्ध कारवाईसाठी पावलं उचलत होते, तेव्हा जपान हा एक देश होता ज्यांनी मोदींना रेड कार्पेट welcome केलं होतं. आज जपानचा तो विश्वास भारतातल्या जर कोणत्या नेत्यांनी, तरुण पिढीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या कुठल्या नेत्यांनी जपानचा विश्वास संपादित केलेला आहे तो नेता म्हणजे devendra fadnavis. जपाननी महाराष्ट्रात जी गुंतवणूक केलेली आहे खऱ्या अर्थाने त्याच्यातनं महाराष्ट्राचं एक ट्रान्सफॉर्मेशन, एक आळीचं फुलपाखरू जसं होण्याची एक प्रक्रिया असते तशा प्रकारची प्रक्रिया जपानच्या पैशामुळे, तंत्रज्ञानामुळे सुरू झालेली आहे. आणि हे सगळे प्रकल्प महाराष्ट्रात आणणं आणि ते यशस्वीरित्या पूर्ण करणं याच्यात जर श्रेय असेल तर ते डॉक्टर देवेंद्र फडणवीसांचं आहे. आणि राजकारणातनं आलेला पण तांत्रिक बाबी समजणारा, एखाद्या गोष्टीचे आर्थिक बाबी समजणारे जे काही मोजके नेते आहेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा समावेश आहे. याच्यामध्ये मग मुंबईच्या मेट्रो 3चा समावेश आहे, जो आदित्य ठाकरेंच्या पर्यावरणवादामुळे हा प्रकल्प बासनात गुंडाळायची वेळ आली होती. हजारो कोटींचा खर्च त्याच्यामुळे वाढवून ठेवला होता, पण हा आशियातला सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड मेट्रो प्रकल्प म्हणून पुढे येत आहे आणि तो आता पूर्ण होत आहे. पारबंदर सेतू प्रकल्प ज्याच्यामुळे मुंबई आणि तिसरी मुंबई ही जोडली जाणार याचंही शिवधनुष्य महाराष्ट्राच्या अनेक मुख्यमंत्र्यांनी उचलायचा प्रयत्न केला होता. अगदी पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी पण उचलायचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी तर झेपलं नाही. ते शिवधनुष्य उचलून ते पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर devendra fadnavis यांनी केलेलं. हे दोन्ही प्रकल्प आता लवकरच सुरू होत आहेत आणि चांगली गोष्ट आहे की ते प्रकल्प भाजपचं सरकार राज्यात असताना सुरू होत आहे. आणि त्यामुळे या प्रकल्पांमुळे जे बाकीचे प्रकल्प आहेत, बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे, याच्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान महत्त्वाचं आहे. ज्यांना काहीच करता येत नाही, करायची इच्छा नाही, ते मग गुजरातमध्ये किती किलोमीटर, महाराष्ट्रात किती किलोमीटर, मग महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेण्याचा हा डाव तर नाही, अशा प्रकारे काड्या घालायचं राजकारण करू शकतात. पण मित्रांनो, बुलेट ट्रेन हा 500 किलोमीटरचा रस्ता नाही आहे, हा पायलट प्रकल्प आहे, पहिला प्रकल्प आहे. तो जर यशस्वी झाला तर देशामध्ये 5000 किलोमीटरचे बुलेट ट्रेन, जसे वंदे भारत एक्सप्रेस, 75 वंदे भारत एक्सप्रेस आता सुरू होत आहेत, तसे बुलेट ट्रेनचं जाळं संपूर्ण देशभर विणलं जाणार आहे. आणि हे फक्त मुंबईचे उद्योग अहमदाबादला असा विचार जपान तरी करत नाही. हे असले विचार हे मुंबईतलेच लोक करू शकतात की ज्यांना राजकीय विजन नसते, त्यांची विजन बांद्रा आणि वरळीपुरती मर्यादित असते, असेच लोक एवढा विचार करू शकतात की हे सगळं काम फक्त मुंबईचे उद्योग गांधीनगरला नेण्यासाठी आहेत. तिथेच आता दारूचे परवाने दिलेत, मग आता मुंबईचे उद्योग गेलेच, कारण दारूचे परवानगी आता तिकडे निघालेले आहेत. हे असे विचार तेच करू शकतात. जेव्हा असे प्रकल्प पूर्ण केले जातात तेव्हा जपानकडनं पुढच्या प्रकल्पांसाठीही मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होतो. आता स्वातंत्र्यवीर सावरकर सागरी सेतू, त्याचं काम सुरू होईल आणि मग अंधेरी ते वर्सोवा, म्हणजे बांद्रा ते वर्सोवा हा जो सागरी सेतू असेल त्याचं काम जवळजवळ 20-22 किलोमीटरचा हा सेतू, समुद्राला समांतर हा सेतू, आणि त्याच्यामुळे दिल्ली मुंबई अंतर 12 तासात करण्याचं जे नितीन गडकरींचे प्रयत्न आहेत, स्वप्न आता ते साकार होतंय. मुंबईच्या दाराशी तुम्ही 12 तासात याल, पण मुंबईत तिकडनं मुंबईत यायला 3 तास लागतील, त्याचं काय? पण हा सेतू झाल्यावर तिकडनं मुंबईत येणंही खूप सोपं होईल. जपानचे लोक विश्वास ठेवायला वेळ घेतात, पण एकदा विश्वास बसला, एकदा मैत्रीची खात्री पडली की मग ते हातचं राखून ठेवत नाहीत. जसं नरेंद्र मोदींनी 2027 सालच्या विकसित भारताची घोषणा केली, तशीच आज डॉक्टर devendra fadnavis यांनी आज 2035 सालच्या महाराष्ट्राची विजन त्याच्याबद्दलची गोष्ट केली. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, आता वरच्यांच्या मनात काय मला माहिती नाही, पण devendra fadnaviसांचं मात्र नक्की आहे की 2035 पर्यंत महाराष्ट्रात राहायचं आणि विकसित maharashtra घडवायचा. याचा अर्थ devendra fadnavis जर महाराष्ट्रात 2035 पर्यंत राहायची इच्छा धरत असतील तर ते काय म्हणून महाराष्ट्रात राहणार हे मी तुम्हाला सांगत नाही. devendra fadnavis त्याचं उत्तर देणार नाहीत. ते तुम्हाला एवढंच सांगतील की 2024ची निवडणूक आम्ही eknath shindeंच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत, एवढंच ते सांगतील, कारण ते भाजपचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहेत आणि पक्ष जे सांगतील, पक्ष जे जबाबदारी देईल ती जबाबदारी पार करण्याची काम ते करतील. पण जर ते म्हणत असतील की 2035 सालची व्हिजन डोळ्यासमोर ठेवून मी काम करतोय, तर याचा अर्थ काय शोधायचा ते तुमच्या लक्षात यायला हवं. तुर्तास इथे थांबतो.